तर किती दिवसाची आपली, म्हणजे मी तुम्हाला कालच सांगितलं, प्रतीक्षा चालू होती आपली. फायनली नम्रता आपलेली. काय मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy
Recipe.
तर मी तुम्हाला अनाउन्समेंट केली होती काल का आपल्याकडे गेस्ट येणार आहे. तर जराच वेळ, थोड्याच वेळात ती येणारच आहे. तर पटकन असं आमचं आज मेनू पण, आज मी तिला जेवणाचं पण आमंत्रण दिलंय. मी मेनूमध्ये काय काय बनवलं आहे मी तेही तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार पण आहे, कारण की पुढे आम्हाला खूप जरा गडबड राहील म्हणून आम्ही स्वयंपाक पाणी सगळं करून घेतलं. छान असं सुंदर मराठमोळं मी जेवण पण बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मेनूमध्ये काय काय बनवलं आहे. चला, मेनूमध्ये मी काय काय बनवले तुम्हाला दाखवते.
शेंडगे शेंडगे
तर सर्वात पहिले मस्त अशी आपली पाटोड्याची आमटी केलेली आहे,
एक शेंडगे आहे, त्याचा फोन आला
झणझणीत अशी. हे बघा, पाटोड्याची आमटी झालेली आहे इथे, कारण की हा आमच्या गावाकडचा छान सुप्रसिद्ध असा मेनू आहे म्हणून. इकडे आपला राईस आहे, इकडे आपल्या चपात्या आहे केलेल्या आहे, आणि इकडे छान गोडमध्ये ना मी शिरा बनवलेला आहे असं सुंदर, आणि वरण पण केलेलं आहे.
त्याच्या.
तर असं मेनूमध्ये आहे. आम्ही खूप आता तिची प्रतीक्षा करतोय कधी ती येईल आणि आम्ही तुमची भेट घालणार. मग दाखवते पुढे. तर किती दिवसाची आपली, म्हणजे मी तुम्हाला कालच सांगितलं, प्रतीक्षा चालू होती आपली. फायनली नम्रता आपलेली आलेली आहे.
फायनली.
तर तिचे दोन मुलं, हॅलो हॅलो का हॅलो, चला मध्ये जाऊ आपण.
शिवा.
प्रतीक्षा जी आहे आमची ती आता संपलेली आहे. फायनली नम्रता आलेली आहे. तर मी कधीच म्हणत होती नम्रता येईल येईल, कधीची आम्ही वाट बघतोय.
हो.
थोडं लेट झालं तर ठीक आहे, काही नाही.
ट्राफिक खूप होता ऍक्च्युली.
हा, आणि ना पिल्लूला पण थोडंसं बरं नव्हतं वाटत, तर बस असं.
कशा आहे तुम्ही?
एकदम मजेत.
तर
हे घर तर म्हणजे आमच्या व्हिडिओमध्ये खूप ओळखीचं आहे. आधीपासून मी बघितलंय. मी जशी एंट्री मारली ना गल्लीत, तर म्हणजे मला एक्झॅक्टली माहिती नव्हतं कुठे आहे, पण जेव्हा हे गेट बघितलं ना बाहेर, तेव्हा मला लगेच कळालं की तेच.
ते होम टूर दिला होता ना आपण, त्याच्यामुळे ते गेट कळालं असेल.
हा, होम टूर मध्ये. हा.
<laughs> तर छान, मी तुम्हाला दाखवलंच. आता पुढे आम्ही आता काय नियोजन करायचं किंवा आम्ही आता गप्पा गोष्टी करतो.
नम्रता चल तर माझं किचन मी दाखवते. मी जो रोज रेसिपी जिथं बनवते तो किचन मी तुला दाखवते. चल.
<laughs> चला, तर नम्रताला आम्ही किचन दाखवतो आहे. जे रोज आपलं छानसं जेवण तयार होतं, मम्मी रेसिपी दाखवते तुम्हाला, आणि तुम्ही तर किचन <laughs> बघितलंच आहे.
वाव. वाव. हे किती सुंदर अट्रॅक्टिव्ह आहे.
मी एवढे देश फिरायला गेलेली.
तर हा, हे पूर्ण मम्मी गेलेली आहे, देश एवढे फिरलेली आहे.
खूप छान आहे. वाव.
तर इकडे किचन आहे, इकडे अशी चिमणी वगैरे लावलेली, इथे सगळं असं आहे. आणि इकडे आपलं जे आपण सगळे काम करत असतो, मशीन वगैरे.
नॉर्मली आपला एरिया.
हा हा, हे सगळं इथे केलेलं आहे.
हा, छान आहे पण.
आणि ते आपलं टेबल आहे. तर आपण नाही नाही, हा आधीच होता.
हे शूट साठी का डायनिंग टेबल? हा हा
बाईंसाठी केली, पाय
मम्मी आणि
हा
दुखतात ना.
मम्मीला पाय दुखतात ना, तर इकडे जरी ताईने काही पटकन स्वयंपाक केला ना, तर ताई पटकन मम्मीला गरम गरम जेवायला पण देते, मी कधी नाश्ता देते.
हा. हम्म, ओके.
मग थोडंसं इथे हे होऊन जातं, इझी पडतं मम्मीला.
हम्म.
आणि इकडे हॉल आहे. ही भारतीय भारतीय बैठक मम्मीने केली होती.
हम्म.
जेव्हा जेव्हा किती आम्हाला इथे आता 20 वर्ष होत आले.
यात लाईट लाव ना.
अच्छा, हे मग नंतर रिन्यू केलाय का?
तर हा,
नाही, आधी होतोय, पण आणि आमचं कसं एका हाती काम आहे ना, त्याच्यामुळं स्वच्छ राहतं बा.
हा हा.
आणि कामाला बाई, त्याच्यामुळे मला
नाही, बरोबर.
मुलं नाही, काही नाही
त्यातलं काही होत नाही.
हा,
आपल्या घरात. आणि विषय
लहान बाळ नाही कोणी.
हे बघा, लहान बाळ म्हटलं की हे बघा, मी म्हटलं सांडणार तो.
हो, मग तसं होतच असतं.
सांडणार.
आता आमचे मोठे मोठे झाले, ही पण लहानच होते ना.
इकडे बघा तुम्ही, तो बघा किती क्यूट आहे.
आणि केवढा कम्फर्टेबल झालाय तो आल्या आल्या.
आणि त्याला असं वाटत नाही आपण म्हणजे फर्स्ट टाइम आलोय.
दुसऱ्याच्या इथं आलेलो आहे हा, दुसऱ्याच्या इथं आलोय, फ्री एकदम.
एकदम कम्फर्टेबल आहे आणि ही एकदम शांत आहे, जास्त बोलत नाही. तर मी वरती दाखवते, चला. तुला मी गिफ्ट आणले होम टूर मध्ये, पण मला आज तिला दाखवायचे म्हणून मी दाखवते.
बाय.
तर हा बेडरूम आहे दादाचा, म्हणजे तिला सांगते मी.
ओके.
तर आता दादा तर नाही इथे,
तर हा येऊन झोपलाय. हा जाईल तिकडे झोपतोय.
तर दादा इकडे म्हणजे आले की ते इथे राहतात या रूम मध्ये.
अच्छा.
आणि इकडे आपलं गॅलरी वगैरे केलेलं आहे.
ओके. मग आता हे कोणीच इथे काही नसतं?
साई राहतो वरती.
अच्छा.
आणि काय कोणी राहत. तर हा देवाचा रूम आहे
हा.
इकडे.
मग काकी वरती येऊन रोज पूजा करते?
हा, वरती येते तेवढं साई करतो.
हा हा.
त्याचं अनुष्ठान झाले साईचं.
अच्छा.
तर जनार्दन स्वामींचा फोटो वगैरे आहे.
अच्छा.
आणि जे आपले देव असतात ना, टाक वगैरे, ते सगळे दादाकडे आहे.
हा हा.
तर हे मम्मीने सागाचं करून घेतलेलं आहे मंदिर.
ओके. हम्म, हम्म.
तर इथे आहे वरती. आणि इकडे आपले हे कबड वगैरे असतात ना, कपडे वगैरे ठेवायला सर्व.
अच्छा अच्छा. हा, छान आहे.
हे छानसं असं, हा, मग असं इथे केलेलं आहे नाही का.
मस्त आहे.
हे सगळे मम्मीचेच कपडे. इकडे मम्मीला कपडे खूप आवडतात आणि खूप हौशी आहे ती, साड्यांची प्रेमी आहे ती, खूप तिला आवड आहे शॉपिंग करण्याची.
<laughs>
आणि इकडे ना आपलं कोठी वगैरे असतं ना, इथे कोठी म्हणजे वाटणार नाही, ते एक छान करून घेतले.
हा हा
इथे कोठ्या वगैरे सगळं ठेवलंय, गहू तांदूळ वगैरे असं.
हा, हे वरी कव्हर केलंय.
पहिले इथे पार्लर केलं होतं खूप पहिले.
हम्म. हा हा.
इकडे पण कपडे म्हणून.
तुम्हीच चालवायच्या का?
हा, आता माझं तिकडे शॉप आहे.
हम्म. आणि हे किती मस्त आहे जुनं, म्हणजे बघायला मिळत नाही पटकन असं.
1995 तेव्हाचा हा शार्क म्हणून टीव्ही आहे.
हा ना.
तर अजून पण आम्ही आठवून ठेवलाय आणि चालू पण आहे, बंद नाहीये.
खूप छान आहे हो.
<laughs> आणि इकडे आम्ही असं एक स्टोर रूम बनवलं होता. ही गॅलरी होती, पण ना मागणं खूप असे किडे वगैरे किंवा मच्छर, मग हा छान असा रूम करून आपण रेडी करून घेतलं.
ओके. हा हा.
आणि वरती टेरेस आहे.
छान. छान आहे, एकदम कॉम्पॅक्ट, मस्त. स्पेशल निशा.
तर आज मी आपली पाटोड्याची आमटी बनवलेली आहे. तर मी दाखवली याच्या अगोदर पण.
वाव.
ही आपली पाटोड्याची आमटी आहे.
हा हा.
इकडे राईस आहे,
वाव.
इकडे चपाती आहे आपली, इकडे मस्त छान असा सुंदर असा शिरा झालेला आहे.
हम्म,
इकडे वरण आहे, म्हटलं पिल्लू खाईल.
हम्म,
आणि इकडे आपल्या ज्या पाटोड्या आपण सुक्या तो करतो.
हम्म, हम्म, हम्म.
आता छान आम्ही सुंदर असं आता मी जेवायला वाढते आणि मग दाखवते. तर हे बघा, मम्मी इकडे मस्त कांदा कापते. मम्मी
हो.
मसाला भाजी सोबत तुम्हाला माहितीच आहे, छान भाजी कांदा वगैरे छान लागतो, मस्त लिंबू वगैरे कापते.
लिंबू पण आहे.
तर नम्रता पण मला हेल्प करते, ती पण काही शांत बसत नाही. तिकडे त्याला गेली घेऊन ती. तर हे बघा, ह्या वड्या मी राईस नंतर देईल, आता पहिले चपाती वगैरे वाढून घेते. ये ये नम्रता. मम्मी लिंबू आहे तिथे. तर शिवचरण आहे नम्रताचा मुलगा, तो असं जास्त तिखट वगैरे खात नाही, त्याला मी राईसच देणार आहे एका बाउलमध्ये. मग जसं खाईल तेव्हा वरण टाकेल त्याला मी, नाही का.
पप्पांनी जीव अडकवला होता माझ्यात. त्यांना जशी मी आज आले तर आज रात्री त्यांनी मला बघितलं आणि दुसऱ्या दिवशी गेले.
अच्छा, आई एकटी राहते का मग?
आई आहे, भाऊ आहे, वहिनी आहे, सगळे आहे.
ती तुझ्या इथं बाजूला राहतात का? का
इथे नाही, तिकडे आहे.
ये बाबू वैशू ये.
शिवाजी याला संभाजीनगरला.
हा,
मग ती केव्हा येतात तुझ्याकडे?
आताच येऊन गेली मम्मी.
थोडा
किती महिन्या, 2 महिने येतात का?
हा, महिन्यातनं 15 महिन्यातनं वगैरे.
नाही, मला एकच घास. हा बाबू, ओम घे,
आता माझी मुलं पण कालच आले.
अच्छा.
हा, ती पण तिकडे असतात सोबत.
मम्मा घे.
मिठाच.
हो
शिबा, ये इकडं, खाऊ खाऊ.
चल शिवचरण चल, तू राईस खाणार आहे ना?
चल बाळ. एकच भाता.
का कशी झाली भाजी?
खूप टेस्टी, खूप जास्त टेस्टी, एकदम
मम्मीने बनवली आहे.
नॉनव्हेज सारखं फील होतंय.
एक दिवशी नॉनव्हेज खायला, तू खाते नॉनव्हेज? आपण एक दिवशी मस्त,
नॉनव्हेज कट्टर आहे मम्मी करायला.
हा ना, चिकन चिकन
एक दिवशी आपण बनवू मस्त चिकन चिल्ली बनवू.
चिकन.
तुला मस्त मस्त मम्मी खाऊ घालेल नॉनव्हेजचा प्रकार. तर आता सगळेजण छान जेवण करताय. तर नम्रताला भाजी आवडलेली आहे. तर मम्मी इकडे साईला चुरून देते, कारण जरा चुरून खायचं आज. आमचं जेवण झाले की मी दाखवते पुढे.
तर मी घरातून निघताना मी खूप खूप विचार केला की मी काय देऊ असं. सी, आता ज्वेलरी, साडी हे तर आपल्याला नॉर्मली भेटतं सगळीकडे, पण हे ना माझ्या सासूबाईंच्या मम्मीनी बनवलेली चटणी आहे. दरवर्षी त्या मला म्हणजे देतात, वर्षभर पुरेल अशी एवढी चटणी माझे आजी सासूबाई देते.
पॅक करून
मी म्हटलं आता त्यांच्याच हातचं कोल्हापूरची चटणी माझ्या आजी सासूबाईचं.
कोल्हापूर, कोल्हापूरची सून,
मग म्हटलं ह्यापेक्षा जास्त सुंदर काही नसणार. हो.
प्रश्नच नाही. आणि बघा सुंदर अशी मला नम्रताने चटणी आणलेली आहे.
मसाला आहे.
हा, म्हणजे आमच्याकडे चटणी म्हणतात त्याला.
हा, ओके, चटणी.
हा.
मला वाटलं चटणी, पण ही लाल मिरची अशी. हे बघ.
कोल्हापूर मसाला.
हे बघा.
हा.
वा, thank you, खूप खूप thank you.
याची नक्कीच मी रेसिपी तुम्हाला दाखवेन.
तर सुंदर असं
ते हे कसं आहे ना, म्हणजे नॉर्मली मसाला.
लागलं नाही.
मावशी गिफ्ट मावशीचं.
हा, शिवचरण आहे ना, तो जरा पडला, रडतोय. ते बघ, खूप रडतो, जोरात आपटला आणि ते थोडस लागलं त्याला. तर मी त्याला गिफ्ट देते, म्हणजे तो शांत बसेल.
गिफ्ट आहे? बापरे, गिफ्ट कोणतं गिफ्ट आहे? आणि thank you.
Gift कोणाला हवंय? चला, डोळे बंद कर, डोळे बंद कर. कोण डोळे बंद करणार आहे? चला, डोळे बंद.
दाखव ना बाबा, आपल्या मोबाईलमध्ये तिकडे. नाही ग बाई, नाही ग, लागलं लागलं, इग्नोर करायचं म्हटलं की मग तो जास्त हे करणार.
ऐक ना, लागलं, बरंच लागलंय त्याला. तर मी आता ना शिवचरणला मस्त असं काय काय आणलेलं आहे
ओ my God, gift!
आणि मॅचिंग वॉटर बॅग.
Wow, हे बघ किती क्यूट आहे.
रडतोय तो.
न्यू न्यू टिफिन.
आवडलं तुला?
स्कूलला जायला, स्कूलला.
हे बघ काय
ये.
हे बघ, येतात यांनी बघ, यांनी ज्यूस प्यायचा बघ यांनी.
नाही, हे बघ ज्यूस प्यायला बघ, हे बघ, हे बघ ज्यूस प्यायला.
आणि हे वैशूला पिंक पिंक.
ओ wow,
Thank you.
<laughs> तुला पिंक आवडतं ना? मला वाटलंच असेल तुला पिंक आवडतो colour.
pink BTS fan.
तर पिंक असं तुला आणलं मी <laughs> कलर.
Thank you.
Welcome.
तुला पिंक पाहिजे? मोबाईल पाहिजे? हा, दाखवतो तुला.
त्याला मोबाईल दे. हा, तुमचे सकाळी त्याच्यावरूनच भांडणं होत होते.
मोबाईल. हो हो.
तर सुंदर असं त्यांना आता तो जरा त्याचा मूड नाहीये, तो जरा हे झालाय.
ती पिशवी राहते. हा, नाही, तो आता हे झालाय जरासं तापेमुळे पडला. गो बाई माझं काम.
तर सुंदर असे आमचे जेवण झाले. छान मम्मी बघा बसली आहे. आम्ही खूप गप्पा केल्या नम्रता आम्ही. नम्रताने छान छान अशा गोष्टी सांगितल्या मला, कोल्हापूरच्या काही फेमस गोष्टी आहे, तिच्या घरच्या फॅमिलीचं सांगितलं आणि खूप छान असं वाटलं नाही का, असं वाटलं पण आम्ही पहिल्यांदा जसं भेटतोय. आणि एक छान आमचं आता एक नातं झालंय सुंदर. तर आम्ही दोघे आता धम्माल करणार, भेटणार. ती आज जोपर्यंत नाशिकला आहे तोपर्यंत मी तिला काही सोडणार नाही तिची साथ, आणि तिलाही सोडू देणार नाही. तर सुंदर अशी, आणि तिला मी एकटंही पडू देणार नाही, कारण की नाशिकमध्ये जास्त परिचय होत नाही पटकन. तर तिला मी आत्ताच म्हटली, तू असं एकटं काही वाटू देऊ नको, कारण नाशिकमध्ये आम्ही आहे, एक तुझी आई पण आहे, <laughs> बहीण पण आहे. तर तिला मी नेहमी म्हणते आता, तर तू येत जा आमच्याकडे, मीही तुझ्याकडे येईल, आपण आता मस्त भेटत जाऊ.
Okay, thank you.
आता आम्ही गप्पा मारतो. पुढे दाखवते. त्याची मुलगी वैशू आहे. तिला सिरियसली खरंच डेअरिंग आहे, मला वाटलं नव्हतं. तिने माझ्यासोबत रील्स पण बनवली आणि आता ती एक स्पेशल डान्स करणार आहे तिचा सोलो. तर शेकी शेकी मस्त आता ती डान्स करणार आहे, बघा मग.
चला तुझं कॉमेडी उशिरा आलाय तो मला कसली रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो स्वामी. माझी सासू तुझी मदर माझी होणार I am your beauty, I am your fashion.
ठीक आहे. एक मिनिट.
तुझ्यावर थांबून माझी नजर एक नंबर तुझी कंबर शेकी शेकी बाई.
सुंदर तुझे गिफ्ट जे पाहिजे ते गिफ्ट घेऊन ये. तुझी कंबर शेकी शेकी दे, किती सुंदर जे पाहिजे ते गिफ्ट.
वा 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 वा.
तर हे बघा पोरं तुम्ही बघताच आहे, मस्त छान त्यांना गिफ्ट दिले, छान मस्त रमले ते, तो पण छान मोबाईल मध्ये खेळतो. तर नम्रताने अशी छान अशी मिठाई आणलेली आहे. तर आधी मस्त छान तोंड गोड करू. आमचे जेवण झाले पण म्हटलं तोंड गोड केलंच पाहिजे. सुंदर अशी मिठाई आणलेली आहे नम्रताने बघा. तर आता मम्मी तू नम्रताला खाऊ घाल, नाही तर नम्रता मम्मीला खाऊ घालेल.
नाही, तुम्हीच खा ते, मीच खाऊ करते
मम्मीला खाऊ घालते, मी पण बसते.
थोडंसं.
शुगर आहे थोडं.
हा का?
हा मम्मीला शुगर आहे.
मग तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग.
थोडीशी.
छान आहे.
मस्त आहे. गोड प्रॉब्लेम आहे, मी खाऊ शकते, मला टॉन्सिल नाही का, टॉन्सिल.
हा का?
वैशू बाबू ए बाई ये, हा लाजतो नुसता, तो कसं करतो, लाजतो तो, तेव्हा लाजतो.
ए खा ना, लाजतोय तो. हा.
ओम बसलाय, ओम मिठाई खा. ओ साई, त्याला तर आवडत, एकदम फेवरेट आहे त्याचं. तर सुंदर अशी मिठाई आणली होती नम्रताने. ये बेटा. तर छान बघा तुम्ही, आमचं छान जेवण पण झालं, खूप छान आम्ही मस्त डान्स पण केले, वैशूनी पण केला, खूप आज धम्माल आली मस्त. आज नम्रता आली तर आम्हाला खूप आनंद पण झाला. तर मम्मी म्हणे चल मला बोलायचंय थोडंसं, म्हटलं बोल तू.
बघा यांची ओळख झाली, ओळख झाली तर मला असं वाटलं का चला माझ्या दोन मुली आहेत, आता ही एक पण छोटी तिसरी झालेली आहे मला. <laughs>
<laughs>
नाही, खूप कम्फर्टेबल फील झालं मला, असं वाटलंच नाही.
तर आणि खूप छान स्वभाव आहे तिचा, खूप मनमिळाऊ आहे, खूप नाजूकशी आहे ती. तिने आम्हाला खूप वेळ दिला. आणि
तिचं पण खूप बिझी शेड्यूल असतं, तरी पण ती बराच तिने वेळ दिला, मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा पण.
नाही, एवढा म्हणजे इतकं छान वाटलं ना, म्हणजे कोणी असं इन्व्हाइट केलेलं नाही अजून नाशिकमध्ये तरी मला पण ते फर्स्ट टाइम असं कोणीतरी बोलवलं, असं घरच्यासारखं फील झालं. आणि काकूंना तर आम्ही आधीपासून बघतोयच, ओळखतोय, त्यामुळे असं काही वेगळं वाटलंच नाही की मी पहिल्यांदा आले किंवा काय.
हो, आणि तुला कसली गरज पडली अर्ध्या रात्री मला फोन कर, मी तुझ्यासाठी केव्हाही उभीच राहील.
हो, Thank you.
मी तिला तेच म्हटलं, कारण की नाशिकमध्ये ना जास्त पटकन आपण ओळख करू शकत नाही किंवा ओळख जास्त होत नाही. तर तिला तेच म्हटलं, तुला जर कधी काय वाटलं तू बिनधास्त फोन करायचा, आपलंच घर आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, एकदम फ्री माइंड राहायचं.
असं.
<laughs> एक आधार असल्यासारखं मस्त छान वाटलं मला पण.
हो. आणि सुंदर असं छान आमचं आज नियोजन झालं. तिने पण बराच वेळ दिला. तर मी तिच्यासाठी अशी सुंदर साडी आणलेली आहे.
बाई नाही नाही नाही, प्लीज प्लीज, मी आधीच सांगितलं होतं, नाही खरं सांगते मी, प्लीज.
<laughs> तर ही माझ्याकडून भेट आहे. तर ही आठवणीत राहील तिच्या सदैव. सुंदर अशी साडी आणली मी. आता हळदी कुंकू करते तिला, जे आपलं पारंपरिक पद्धतीने असतं ते मी करते, मी दाखवते. मी नम्रताला हळदी कुंकू करते. मम्मीला हळद लावते छोटीशी. तर सुंदर अशी मी साडी आणलेली आहे तिला. तिला तर मी नेसूनच पाठवणार होती, पण आता उशीर पण झालाय खूप.
नाही, आता उशीर पण खूप झालाय. आता किती वाजले असं?
9:30.
खरं मी खरं सांगते, मी आधीच सांगितलं होतं फोनवर, प्लीज फॉर्मॅलिटी काही नकोय.
<laughs> काही नाही, ठीक आहे ना. ही आठवण नको का तुला आमच्याकडून?
नाही असं
हे असं करत असतं का तुम्ही?
नाही, म्हणजे पदवीच.
हा, अशी घेशील.
हा, ओके. खूप छान आहे.
आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा मी नम्रता.
मी वेअर करेल माझ्या नेक्स्ट जे काही व्हिडिओज असतील महाराष्ट्र अटायरसाठी.
First prize winner.
हो, तर बघा अशी सुंदर अशी मी साडी दिलेली आहे नम्रताला. हे बघा,
खूप छान आहे, खरंच खूप सुंदर कॉम्बिनेशन. माझ्याकडे खरंच नव्हता हा, म्हणजे हा.
<laughs> बरं झालं. हा पदर आहे, हे बघ पूर्ण पदर आहे.
ओके ओके.
आणि याच्यात ब्लाऊज पण मस्त आहे, त्याच्यावर बुट्टी बुट्टी आहे, मस्त आहे, छान आहे.
हा का?
मी जेव्हा ओपन केली तिथे बघितले तेव्हा नम्रताला साडी छान आवडली.
नाही, छान आहे, छान आहे.
तिला मी तेच बोलली, आता तू वेअर करशील. ती म्हटली मी करणार, तिला आवडली.
माझ्या ब्लॉगमध्ये दिसणारच.
मला तेच टेन्शन आलं होतं तिला कलर आवडतो की नाही.
नाही नाही नाही, खूप सुंदर आहे. आणि डार्क कलर विशेष म्हणजे हा कलर माझ्याकडे खरंच नव्हता, म्हणजे कॉम्बिनेशनच नव्हता.
चिंतामणी कलर, मग चिंतामणी मग मोरपंखी ना,
हा. मोर पंखी चिंतामणी थोडासा फेंट.
पेंट असतो. चला बरे, तिला फायनली आवडली साडी. मला खरं टेन्शन आलं, कारण की आपल्या बायकांचं कसं असतं नाही का, डबल डबल ते शेड असतात, कलर असतात. पण बरे तिला आवडला हा.
नाही नाही, छान आहे, खरंच सुंदर आहे.
छान आहे, मलाही वाटलं, आनंद झाला.
ते काय फेस्टिवल आहेच कंटिन्यू बॅक टू बॅक, काहीतरी याच्यात मस्त स्पेशल याच्यामध्ये वेअर करेल.
चालूच असतं. तर नम्रता निघालेली आहे.
खूप छान वाटलं खरं भेटून.
तिची कॅब आलेली आहे.
काय ना आले ना तुम्हाला?
अरे टाइमवर आली.
हो.
साडी घेतली का?
साडी वैशू तुझ्याकडे आहे ना साडी?
ए साई, नाही नाही, तिथंच आहे. बाबू शूज घाल.
शूज वैशू, शूज उचलून घ्या आता, तो काय घालण्याच्या ह्याच्यात नाही गाडीत बसून घालूया.
हा जाऊ दे, जाऊ दे. ठीक आहे. आता निघालेली आहे. तिची कॅब हे रिक्षा आली, ओलाने बोललो किती. तर हा काय मनस्थितीत नाही आहे, शूज नाही घातले त्यांनी.
नाही नाही, शूज काढणार.
हा, तर आता ते आता पाऊस पण थांबलाय, बरं झालं.
बस बाळा बस. तुझा पहिले
मला इकडे बसायचं.
ओके.
थंडी वाजते.
काय झालं? मोबाईल देते ना तुला.
Shivcharan, miss you. Vaishu, miss you, miss you.
bye bye करा बाळा, Bye bye करा, बाय बाय करा Shiva, bye bye bye.
Shiva, Vaishu, bye bye.
भेटूया भेटूया.
Namrata,
ओके, हा, बाय.
काळजी घे आणि मला पोचल्यावर मेसेज करशील हां, तसं मी पण करते.
हो हो, बाय बाय.
Bye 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 bye. तर असं सुंदर आज असं छान आमचा फंक्शन झालं. छान जेही आम्ही नियोजन केलं होतं, खूप सुंदर जेवण झालं, सगळं झालं, मी सांगितलंच तुम्हाला. तर आजचा मग तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, नम्रता आली तेही कसं वाटलं, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सुंदर असं तिला जेवण पण आवडलंय.
खूप खूप टेस्टी एकदम.
हां,
मला माझ्या मम्मीच्या हातची चव आठवली, कारण आमच्याकडे असंच करतात, असं काळे मसाल्याचं थोडंसं त्याच्यात ते हे होतं, खूप भारी वाटलं ते.
मसाला हा आपण ना जाळीवरच भाजतोय कांदा वगैरे.
हा, कारण मम्मी आमच्याकडे तसंच करतात त्या भागात, त्यामुळे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा,
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
हो,
Bye
bye.
Bye.
bye.